महादेवाला प्रसन्न करणं म्हणजेच शिवाला प्रसन्न करणं सर्वात सोपं असल्याचं धार्मिक शास्त्रांमध्ये सांगितलं गेलंय. महादेव आपल्या भक्तांवर सहज प्रसन्न होतात म्हणून त्यांना भोलेनाथ असं म्हणतात. असं मानलं जातं की जलाभिषेक केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. त्यासाठी शिवलिंगावर जलार्पण करताना काही नियमांचं पालनही करावं लागेल. कोणते आहेत ते नियम जाणून घेऊयात.
महादेवाच्या पिंडीवर जे जल वाहतो महादेवाला प्रसन्न करण्याकरता किंवा त्यांची कृपादृष्टी प्राप्त करण्याकरता आपण जे जल अर्पण करतो त्याच्याविषयी काही नियम आहे, ते नियम आपण बघू. पहिला नियम असा आहे की एका आसनावरती बसावं. दुसरा नियम असा आहे एक लोटा घ्यावा किंवा शिंगी असली तरी चालते, महादेवावरती जलाभिषेक करावा. ते जे पात्र आहे हे धातूचं असावं, चांदीचं असलं फार उत्तम, सोन्याचं असलं त्याच्याहून उत्तम, पण किमान नाही काही तर तांबा आणि पितळ हे तर चालतंच चालतं. आणि धातू आहे ती धातूमधून पाणी, स्टीलचं नको, स्टीलचं पात्र नकोच नको. बरेच लोक बादलीतून पाणी आणतात महादेवाकरता, स्टीलची असते, नाही वापरायचंच नाही, ते पाणी टाकायचं नाही, कारण पुण्य करता पाप घडे. <clears throat> तुम्ही चालले पुण्य करायला पण ते नेमकं तुमच्या हाताने पातक होत आहे, असं करू नका. तर महादेवाची पिंड गोल आहे. आता गोल म्हणजे कसं, निर्गुण आहे, निर्गुणाला जल वाहायचं आहे, कसं वाहणार? जे महादेवाची पिंड आहे त्या महादेवाच्या पिंडीला डाव्या भागाला अगदी जो निमुळता भाग आहे त्याच्या कॉर्नरला गणपतीचं स्थान आहे, त्याच्याच लेवलमध्ये कार्तिकेयाचं स्थान आहे. मैदान जे आहे पूर्ण अर्धाकृती ते पूर्ण पार्वतीची जागा आहे. आणि इकडे जो निमुळता भाग आहे त्या निमुळत्या भागाला विश्वसुंदरी म्हणून एक देवता आहे, त्या विश्वसुंदरीला जल वाहायची अशी पद्धत आहे. आणि त्यानंतर चौघांना पहिले पूजन झालं की नंतर मग महादेवाच्या पिंडीवरती जलार्पण करायचं. नंतर गंध, अक्षत, पुष्प, भस्म, भांग वगैरे जे काही असेल तुमच्याजवळ ते सगळं तुम्ही वाहू शकता. महादेवाच्या पिंडीवर फक्त हळदी कुंकू वाहू नये, हा नियम आहे. महादेवाला भस्मप्रिय आहे म्हणून भस्म अधिक व्हायला पाहिजे, चंदन व्हायला पाहिजे. चंदनप्रिया महादेवा नाही का इथं गौरी जाळाची किंवा उदबत्तीचा अंगारा जरी व्हायला तरी चालतो, पण तो भस्म पाहिजे, त्याला भस्म म्हणतात. चिताभस्म भेटलं फारच उत्तम, पण ते मिळत नाही आपल्याकडे, त्यामुळे आपण अंगारा वाहतो.
ठीक आहे.
सोमवारी विधी नियमानुसार भगवान शंकराची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. असे मानले जाते की जलाभिषेक केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. त्यासाठी शिवलिंगावर जलार्पण करताना काही नियमांचं पालन करावं लागेल, अन्यथा शिवलिंगाला चुकीच्या पद्धतीने जलार्पण केलं तर त्याचे योग्य फळ मिळणार नाही असेही सांगितलं जाते. त्यामुळे जलार्पण करताना नियमांचं पालन केलं गेलं पाहिजे. Amita Shinde, news eighteen local, Wardha.